मोहिते पाटील भाजप सोडतील का, हा आजचा आपला विषय. आता हा प्रश्न ऐकून काही जण गोंधळात पडतील, काही जण विचारतील, 2 महिन्यांपूर्वीच ऑलरेडी मोहिते पाटील फॅमिली भाजप सोडून राष्ट्रवादी शरद पवार गटात गेली आहे. भाजपचे अधिकृत उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांच्या विरोधात त्यांनी जोरदारपणे तुतारी फुंकली आहे. आता पुन्हा नवीन हा कुठला प्रश्न की ते भाजप सोडतील का? काही जण असे विचारतील की नेमके कोणते मोहिते पाटील, रणजितसिंह मोहिते पाटील की धवलसिंह मोहिते पाटील? असो मंडळी, आजचा साधा प्रश्न आहे आपला, रणजितसिंह मोहिते पाटील भाजप सोडतील का? सोडतील तर का सोडतील, सोडणार नसतील तर का सोडणार नाहीत? याच्यावर आपण आज वेगळ्या पद्धतीनं चर्चा करणार आहोत, कारण आपला रोजचा विषय ठरला आहे, विषय वेगळा आशय आगळा. तर आजच्या या लोकमतच्या रिजनल डायरीमध्ये रणजितसिंह मोहिते पाटील भाजप सोडतील का यावर पहिल्यांदा आपण चर्चा करू. ते सोडणार आणि सोडणार असतील तर का, त्याची 5 कारण आहेत. यातलं पहिलं कारण आहे घुसमट. सध्या जी माढा लोकसभेची जी निवडणूक झाली, रणधुमाळी झाली, महासंघर्ष झाला, त्याच्यामध्ये संपूर्ण त्यांची फॅमिली मोहिते पाटील म्हणजे वडील, सख्खे काका, त्याच्यानंतर सख्खे चुलत बंधू, सर्व वहिनी, घरातील सर्व मुलं, पुढची पिढी, जुनी पिढी, हे सर्व एका बाजूला आणि एकटे रणजितसिंह मोहिते पाटील जे भाजपचे आमदार आहेत, शिवरत्न बंगल्यावर तटस्थपणे बसून होते. ते कुठेही प्रचारात दिसले नाहीत घरच्या, कारण फडणवीसांना त्यांनी सुरुवातीला सांगितलं होतं की माझी जरी इच्छा असली तरी घरातल्या फॅमिलीचा पूर्ण विरोध आहे, मी फॅमिलीच्या विरोधात जाऊ शकत नाही एकटा, त्यामुळे जर तशी जर वेळ आली भाजप विरुद्ध संघर्षाची तर मी घरात बसेन, मी त्यांच्यासोबत काम करणार नाही. तो त्यांनी शब्द पाळला. मात्र त्याच्यातून जी जी घुसमट झाली हे 2 महिने चालू शकलं, महिनाभर चालू शकलं, लॉंग लाईफ चालू शकणार नाही हे त्यांच्या कदाचित लक्षात आलेलं आहे. दुसरी गोष्ट, जरी ते शिवरत्नावर गेले 15-20 दिवस निवडणुकीच्या पूर्वी, मतदान होण्यापूर्वी बसून राहिले असले तरीही त्यांनी तिथं बंगल्यातूनच रोज शेकडो कार्यकर्त्यांना, ओळखीच्या लोकांना फोनाफोनी करून त्यांच्यामध्ये ताकद आणली, त्यांना उचकवलं, त्यांच्याकडनं बरीच माहिती घेतली, त्यांना बरीच माहिती दिली. सोलापूर लोकसभा मतदारसंघात राम सातपुतेचा कशा पद्धत यांचा पाडाव करता येईल यावरही लक्ष केंद्रित केलं. अशा काही तक्रारी भाजपच्याच काही नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी वरिष्ठ नेत्यांकडे पोहोचवल्या. त्यामुळे त्या वरिष्ठ नेत्यांचा व रणजितदादावरचा जो विश्वास होता तो कमी झाला, नाहीसा झाला, अशी पण एक पक्षामध्ये चर्चा सुरू झाली.
तिसरा मुद्दा म्हणजे जेव्हा अकलूजमध्ये आपला Ranjitsinh Mohite-Patil आणि त्यांच्या गटाचे कार्यकर्ते ज्या दिवशी देवेंद्र फडणवीस अकलूजमध्ये सभेसाठी येणार होते भाजपच्या निंबाळकरांच्या प्रचारासाठी, फडणवीसांचं जेव्हा त्यांची ताफा, गाडीचा ताफा अकलूजमध्ये आला तेव्हा शंकरराव मोहिते पाटील विद्यालयाजवळ Ranjitsinh Mohite-Patil बुके घेऊन उभे होते आणि त्यांच्या पक्षाचे उपमुख्यमंत्री, वरिष्ठ नेते त्यांच्या गावात येत आहेत अकलूजमध्ये. त्यामुळं जो प्रोटोकॉल असतो त्यांचं स्वागत करणं, त्यासाठी ते रस्त्यावर आवर्जून थांबले. कदाचित अकलूजच्या इतिहासातली पहिली घटना असेल, मोहिते पाटील स्वतःच्या गावात एखाद्या नेत्याची वाट पाहत बुके घेऊन रस्त्यावर उभे राहतात. पण त्या ठिकाणी आल्यानंतर मोहिते पाटलांना पाहून पोलिसांचा ताफा थांबला, गाडी थांबली, मागची गाडी थांबली. मग तर मागं कायच्या गाडीमध्ये काहीतरी चर्चा झाली, कुजबूज झाली. मोहिते पाटील आपलं स्वागत करणार ते कळाल्यानंतर फडणवीसांच्या गाडीनं तात्काळ तिथून पुढं कूच केली. गाडी त्यांच्या स्वागत स्वीकारण्यासाठी थांबली नाही, गाडी तशीच निघून गेली. हा Ranjitsinh Mohite-Patil गटाच्या कार्यकर्त्यांना खूप मोठा अपमान वाटला. आपण एखाद्या नेत्याचं स्वागत करण्यासाठी रस्त्यावर उभारतोय, ते थांबत नाहीत, हे त्यांना रुचलं नाही. त्या कार्यकर्त्यांचा सुद्धा दबाव रणजितसिंहावर वाढत चालला आहे. आणि शेवटचा पाचवा जो मुद्दा आहे, का सोडतील ते भाजप, तर 5 वर्षापूर्वी 2019मध्ये जेव्हा त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस सोडून भाजपसोबत जायचा निर्णय घेतला तेव्हा त्यांच्या ज्या प्राथमिक 2-3 बैठका झाल्या त्या भाजपच्या नेत्यांसोबत, त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी चर्चा झाली की भाजपमध्ये गेल्यानंतर काय फायदा होईल, आम्हाला काय मिळेल काय नाही. त्यावेळी त्यांना एकतर आमदारकी मिळेल, दुसरं राज्यमंत्रीपद मिळू शकेल आणि तिसरं विजयदादांना राज्यपालपद, कारण संपूर्ण देशामध्ये सरकार मोदींचंच होतं. अशा 3 गोष्टीवर चर्चा झाली होती. भले आता भाजपचे नेते म्हणत असले आम्ही तसा शब्द दिला नव्हता पक्का वगैरे काही का ना. आणि चौथी गोष्ट म्हणजे कृष्णा भीमा स्थिरीकरण योजना आहे, ज्यासाठी विजयदादांनी आपल्या आयुष्यातले 2-2.5 दशकं यासाठी खर्ची केले. त्यांचं जे खूप मोठं एक स्वप्न होतं ते भाजपच्या काळात पूर्ण होईल असं त्यांना खूप मोठी आशा होती. मात्र भाजपच्याच काही लोकप्रतिनिधींनी, नेत्यांनी त्याला खो घातला, त्याची खिल्ली उडवली, याचा एक सल दादांच्या मनाला लागून राहिला. यामुळे या सर्व गोष्टींचा सारासार विचार करता रणजितदादा जास्तीत जास्त काळ भाजपमध्ये राहणार नाहीत असं त्यांच्या गटाला ठामपणे वाटतं. आता दुसरा मुद्दा, रणजितदादा भाजप का सोडणार नाहीत, यालाही 5 कारण आहेत. यातलं पहिलं कारण म्हणजे ते सध्या आमदार आहेत भाजपचे, अजून 2 वर्ष त्यांची आमदारकी आहे. जर पक्ष सोडला तर कदाचित त्यांना आमदारकी सोडावी लागेल. आणि बाबा ती आमदारकी सोडून माळशिरसमध्ये उभारवतं तसंही नाही आहे, कारण राखीव मतदारसंघ अजून पुढचे 5 वर्ष त्यांना तिथेही उभारता येणार नाही. आणि राष्ट्रवादी गटात जरी गेले तरी राष्ट्रवादीकडून कुठली विधान परिषदची आमदारकी मिळावी अशी तेवढी त्यांची संख्याही नाही, शक्यता नाही आहे. त्यामुळं आहे त्या तीच आमदारकी घेऊन 2 वर्ष तरी भाजपसोबत राहणं त्यांच्यासाठी गरजेचं आहे. दुसरं कारण म्हणजे फडणवीस, देवेंद्र फडणवीस आणि Ranjitsinh Mohite-Patil यांचं गेल्या 5 वर्षात ट्युनिंग खूप चांगलं होतं. भले भाजप पक्षात इतर नेत्यांसोबत मोहिते पाटील रमले नसतील, मात्र जेव्हा जेव्हा ते कधी फडणवीसांकडे गेले, जे जे त्यांनी त्यांनी काम सांगितलं किंवा जो जो शब्द टाकला तो फडणवीसांनी तत्काळ पूर्ण केलाय. हा गेल्या 5 वर्षातला इतिहास सांगतो. त्यामुळं फडणवीसांनी टाकलेल्या शब्दाच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयाचा निधी त्यांनी सोलापूर जिल्ह्यात आणलेला आहे. हे संपूर्ण जिल्ह्यातल्या लोकांनी पाहिलेलं आहे आणि हे मोहिते पाटलांचे कार्यकर्ते सुद्धा मान्य करतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फडणवीसांसोबत ट्युनिंग जे सांगितलं आणि त्याच्यासोबत अजून एक गोष्ट म्हणजे धैर्यशील भैया विजयदादा हे भाजपमधनं बाहेर पडून राष्ट्रवादी गटासोबत गेले. त्यांचा राग भाजपवर नव्हता, त्यांचं शत्रुत्व भाजपसोबत नव्हतं, त्यांची दुश्मनी जी काही वैयक्तिक होती, जो काही द्वेष होता तो पूर्णपणे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या बाबतीत होता. निंबाळकरांना उमेदवारी नको या मुद्द्यावरूनच मोहिते पाटील घराणं पूर्णपणे भाजपपासून दूर गेलं. भाजप हे त्यांचं दुश्मन नाहीये, शत्रू नाहीये, नीट समजून घ्या. तिसरं कारण म्हणजे आता जे पहिल्या गोष्टी सांगितल्या होत्या की देवेंद्र फडणवीसांची गाडी तिथं थांबली नाही, तर का थांबली नाही याच्यासाठी काही कारणं सांगितले जात आहेत की एक तर मोहिते पाटील स्वागतासाठी बाहेर उभारलेत हा मेसेज शेवटपर्यंत फडणवीसांपर्यंत पोहोचला गेला नाही. दुसरी गोष्ट म्हणजे त्या गाडीमध्ये नाईक निंबाळकर वगैरे बाकीचे जे नेते होते त्यांनी ही गाडी परस्पर तशी पुढे दामटाला लावली, थांबू दिली नाही. आणि तिसरी गोष्ट म्हणजे भाजपच्या प्रचारासाठी आलेले फडणवीस त्या क्षणी जर मोहिते पाटील यांचा जर स्वागताचा बुके घेऊन पुढे गेले असते तर त्याचा वेगळा मेसेज पक्षाच्या कार्यकर्त्यांसोबत मतदारासोबत पर्यंत गेला असता आणि त्याचा मतदानावर परिणाम झाला असता, भाजपच्या कार्यकर्त्यांचं खच्चीकरण झालं असतं. या विचारातून ते पुढे गेले असावेत असंही वाटत आहे. त्यामुळं ते एका किरकोळ गोष्टीमुळे एवढा मोठा पक्ष सोडण्याचा निर्णय Ranjitsinh Mohite-Patil घेतील असं आजपर्यंत त्यांची पॉलिटिकल मॅच्युरिटी पाहता वाटत नाही. चौथा जो मुद्दा आहे, कारण जे आहे की ते का पक्ष सोडणार नाहीत. गेल्या आठवड्यामध्ये प्रचारात शरद पवारांनी एक मोठा बॉम्ब टाकला. एका मुलाखतमध्ये सांगितलं की लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर कदाचित प्रादेशिक पक्ष काँग्रेससारख्या राष्ट्रीय पक्षात विलिनीकरण होतील. राष्ट्रीय पक्षाचा शब्द वापरला. त्यानंतर लगेच मोदींनी त्यांना आव्हान केलं की जर तुम्हाला जायचं असेल, प्रादेशिक पक्ष विलीन करायचं असेल, तुम्ही भाजपसोबत या. आणि आता निकालानंतर जर तसं जर गरज पडली मोदी सरकारला स्पष्ट बहुमताची, माहीत नाही, जर हे सगळं जर तर चालेल सगळं ते, तर कदाचित गरज पडली तर देश बळकट करण्यासाठी, लोकशाही सुदृढ करण्यासाठी शरद पवारांसारखे काही नेते क्षणार्धात आपली भूमिका बदलून कदाचित त्यांच्यासोबत जाऊ शकतात. आजपर्यंतच्या शरद पवारांच्या राजकारणाचा इतिहास पाहिला असता काहीही घडू शकतं यावर लोकांचा ठाम विश्वास आहे. ते जातीलच असं नाही, जाऊ शकतात. त्यामुळे त्यांच्या मोदी सरकारसोबतच जायचं असेल तर आपण आता भाजपमधनं का बाहेर पडावं, असाही विचार रणजितसिंह मोहिते पाटलांनी नक्कीच केला असावा. आणि पाचवं कारण म्हणजे हे शरद पवारांच्याच पक्षाशी संबंधित पण थोडंसं वेगळं आहे. जर शरद पवारांनी मोदी सरकारसोबत जाण्यास ठाम नकार दिला, आपल्या जुन्याच भूमिकेवर जर ते पुरोगामी जी काही त्यांची आहे विचारसरणी, त्यावर ठाम राहण्याचा त्यांनी जर निर्णय घेतला, त्यांचे आता या निवडणुकीमध्ये जे वातावरण दिसते पॉझिटिव्ह, ठाकरे शिवसेना गटाला, काँग्रेसला आणि शरद पवार राष्ट्रवादी गटाला, त्यांचे जे काही भरभरून असे खासदार निवडून येण्याची शक्यता वाटू लागली आहे. त्यातले काही खासदारांनी गट स्वतंत्र स्थापन करून शरद पवार जर येणार असले तर आम्ही जातो असं सांगून जर त्यांनी मोदी सरकारसोबत जाण्याचा निर्णय घेतला तर त्याच्यामध्ये कदाचित आपली काय भूमिका राहील याचाही विचार रणजितसिंह मोहिते पाटलांनी आतापासूनच केला असेल. राजकारणात कधीही काहीही होऊ शकतं, कुठंही कायमचं कोणीही कुणासोबत नाही. हे गेल्या 5 वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणात तमाम वाचकांनी, तमाम जनतेनं, तमाम मतदारांनी अनुभवले रोज. त्यामुळं कुणाचाच कुणावर विश्वास राहिलेला नाही. त्यामुळं अशा या 5 कारणामुळं रणजितसिंह मोहिते पाटील भाजप सोडणार नाहीत हे असं वाटतं. आता का सोडतील किंवा काय सोडणार याच्यावर सगळी जर चर्चा केली असली तरी आजपर्यंतचा आमचा त्यांच्या राजकारणाचा अनुभव पाहता, त्यांची काम करायची, विचार करण्याची पद्धत बघता रणजितसिंह मोहिते पाटील भाजप सोडणार नाहीत यावर आमचा तरी किमान विश्वास आहे. मंडळी, असे वेगवेगळे विषय घेऊन आपण त्याच्यावर वेगळ्या पद्धतीनं रोज चर्चा करणार आहोतच आणि तशा पद्धतीचे खूप चांगले प्रतिसाद रोजच्या रोज मिळत आहेत. पुन्हा उद्या भेटूया वेगळ्या विषयावर. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.